कसं वाटतं तुम्हाला party करतात मुलं आमची?
मस्त वाटतो.
छान वाटतं ना?
हो.
मग नाराज नाराज का आहात?
सुस्ती आली.
<laughs> दारू नाही. हा मित्रांनो, पाहताय तुम्ही की आपली मस्त चिकन चिली तयार झालेली आहे.
त्याच्यावरती शेजवान चटणी लावलेली आहे आणि अशी खाण्यासाठी एवढी अफलातून मजा येते की त्याचा काही हिसाब नाही.
हा हा.
आणि हा असा खायला.
आणि पार्टीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि इकडे बघा सगळ्या महिला मंडळ आहे. इकडे आमचा दादा आहे. कसं आलाय सांगाल की नाही? नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे शुक्रवार, तर काल आपल्या लाडक्या बाप्पाला आपण निरोप दिलेला आहे आणि आज आहे शुक्रवार. तर आज शुक्रवारच्या आमच्या सगळ्या गावातल्या मुलांची party असते, जी नदीवर असते, ती आपण एन्जॉय करणार आहोत. तो व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत साईला घेऊन. थोडंसं आम्ही इकडेच एक फेरी मारून येतो पांडावरती, कारण साई खूप रडत आहे की मला कुठे नेत नाहीत, नेत नाहीत. आणि आज मस्त ऊन पण पडले, त्यासाठी म्हटलं चला आपण एक साईला राऊंड मारून आणूया. नंतर मग आपण जी party आहे ती मुलं कशी करतात party आणि पार्टीमध्ये जे काय काय पदार्थ असतात ते पण आपण बघूया.
गाईस,
मुंगूस गेला.
आणि मित्रांनो, आता आपल्या सोबत आहे साई बच्चू मुंगूस.
हा काय मुंगूस कुठे?
गेला गेला साई, इकडे बघ.
हा गाईस,
<laughs> साईला आम्ही एक राऊंड मारून आणायला चाललेलो आहोत. मस्त वातावरण आहे मित्रांनो. सकाळपासून थोडा थोडा पाऊस आहे, पण आज पण ऊन पडलेलं आहे ना.
गाईस आम्हाला कोल्हापूरला आणि मी त्या इथे काय बोलतात त्याला सिरसोदला गेलेलो, पण चालत, पण मला खूप थकान झालेली. पण यांनी मला बोललेले प्रॉमिस दिलं सिरसोद आणि कोल्हापूरला घेऊन जाणार होते शुक्रवार. शुक्रवार गेला तरी पण मला नेलं नाही कोल्हापूरला ह्यांनी, पप्पाने.
मग आज नेते ना?
कोल्हापूरला
नाही, आज राऊंड मारा आणलंय ना तुला रॉनिनवर, पांडावर. मग चलो.
मित्रांनो, पाहत आहे गावचा निसर्ग आणि आज गावी येऊन आम्हाला 10 दिवस झालेले आहेत. या निसर्गामध्ये 10 दिवस कसे गेले कळलेच नाही. असा निसर्ग फक्त आणि फक्त आपल्याला कोकणातच पाहायला मिळतो.
सो फायनल मित्रांनो, आपण आलेलो आहोत. आमची ही गावची शिव आहे, इकडे शिव देवतेचं मंदिर आहे, तिकडे आम्ही आलेलो आहोत. आणि इकडे मस्त एक छोटासा वॉटरफॉल आहे, तो आम्ही साईला दाखवण्यासाठी आणलेला आहे, थोडासा एक राऊंड म्हणून, कारण तो खूप रडतोय रडतोय की मला कुठे नेला नाही आल्यापासून. कारण मित्रांनो खूप पाऊस होता आणि आम्ही जेव्हा निघालो तेव्हा पण पाऊस होता, त्यासाठी म्हटलं त्याला भिजाय नको, त्यासाठी आम्ही नेलेला नव्हता. पण म्हटलं आज एक राऊंड मारून आणूया नाही का आपल्या पांडावरती, त्याला आणलेला आहे आम्ही इकडे थोडंसं. तर इथे आपण एक छोटासा ड्रोन शूट करूया. आणि आपल्या गरुडाने झेप घेतलेली आहे.
सो मित्रांनो, एक ड्रोन शूट आपण केलेला आहे, पण छोटंसं फुटेज आपल्याला भेटलेलं आहे ड्रोन शूटचं. कारण काल मित्रांनो म्हणजे ड्रोन आपला एक क्रॅश झालेला, जेव्हा त्यांनी उडवला तेव्हा अचानक काय माहिती बटन वाटतं लूज झालेलं, त्यासाठी क्रॅश झाला. पण नशीब की झाडीमध्ये लटकून लटकून खाली आला, नाही तर जर नदीमध्ये पडला असता तर पूर्ण ड्रोन आपला खराब झाला असं. पण बोलतात ना बाप्पाची कृपा. पण नंतर जेव्हा आरती झाली, नंतर मग जेव्हा विसर्जनासाठी बाप्पाला नदीमध्ये नेले तेव्हा परत मिस्टरांनी जेव्हा परत ड्रोन उडवला तेव्हा समजलं की ड्रोन आपला व्यवस्थित आहे म्हणून. आणि आता पण आम्ही छोटंसं एक ड्रोन शूट केलेलं आहे. तर म्हटलं बाप्पाची आपली कृपा आहे नाही का, <laughs> आणि आपला ड्रोन व्यवस्थित आहे. आज आपल्या ड्रोनला 1 वर्ष झालेलं आहे आपण घेऊन. आणि मित्रांनो चला आता मुलांची party आहे तर आपल्या पटापट तिकडे जायचं आहे. आणि आता बघा चक्क ऊन पडलेलं आहे. ड्रोन आम्ही वरती उडवला आणि लगेचच पाऊस आला, त्यासाठी छोटंसं फुटेज आपल्याला भेटलेलं आहे. ठीक आहे ना, चला आता आपण पटापट जाऊया. समोरून बघा गाई येत आहेत, बैल पण आहेत, चरायला वाटतं नेलेले आणि आता येत आहेत चरून. साई बघ गाई मस्त बघा कशा लाईनीमध्ये चाललेले आहेत. कसं ना मित्रांनो, मुक्या जनावरांना पण कळतं, व्यवस्थित चाललेले आहेत लाईन मध्ये. वासरू पण आहे. बोला हा मग. <laughs> हे आहेत आमचे दादा. हो बरे आहे, तुम्ही बरे आहात ना? हा, गुरं तुमचे आहेत का? हा. चला मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत.
आता काय बोलू मी?
काय नको बोलू, <laughs> तू शांत बस आहे ना गाईज.
अहो त्या बघू देतील पाटी.
कशी लाद देतील,
देऊ शकतात, पाटी आहे त्यांची लाट. लाट पण त्यांना ती पाटी का दिसत नाही, ते पुढे बघतात.
बघ कसे लाईनीमध्ये मस्त झालेले.
हा गुळ आता घास खातोय.
वा, घास खातात,
गुळांना घासच आवडते ना.
चारा खाते चारा.
हा ते.
सो मित्रांनो, इकडे सगळी पार्टीची तयारी चाललेली आहे. चला पाहूया आपण इकडे काय काय बनत आहे. मित्रांनो खूप इकडे बच्चा party पण बसलेली आहे. तुम्ही पार्टीसाठी बसलाय? आणि ही सगळी आमची नाच मंडळी आहे मित्रांनो. याच्यामध्ये साई पण आहे. इकडे चिकन आहे, मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. आणि इकडे सगळे आपले कोतवालकर आहेत party बनवण्याच्या घाईमध्ये. इकडे आपला निलेश दादा आहे. कशासाठी आहे भाजी? भाजी फ्राय राईस आणि चिकन राईस आणि
पनीर चिल्ली.
हा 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 हा, काय मजा येणार आहे ना मित्रांनो पार्टीला. ही काय ग्रेव्ही आहे ना?
शेजवानची ग्रेव्ही.
शेजवान राईस आहे तयार झालेला आहे. तिकडे काय बनताय?
पनीर ना व्हेज वाल्यांसाठी. इकडे आमचा दादा आहे. दादा काय बनवतोय?
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली.
त्याच्यावरती शेजवान चटणी लावलेली आहे आणि अशी खाण्यासाठी एवढी अफलातून मजा येते की त्याचा काही हिसाब नाही.
हा हा,
आणि हा असा खायला
आणि चिल्ली किती भारी लागेल.
चिल्ली एकदम भारी आहे.
हा, आणि ती खास तुमच्यासाठीच आहे ना पनीर चिल्ली.
हा हो हो, ते फक्त व्हेज बनवून
हा, आणि दादा आमचे मालकरी आहेत हा, दादांसाठीच आहे ती खास.
एवढी टेस्टी झाली की जवळजवळ 10 पीस टेस्ट केले.
अरे वा वा वा, मस्त मस्त. काय चाललंय? आलं लसूण, आलं लसूण, इकडे कांदा आहे. तयार झालेली आहे पनीर चिल्ली. तर मित्रांनो आता आपल्या इकडे बनत आहे फ्राय राईस. आता टाकलेली आहे शिमला मिरची, आलं लसूणची पेस्ट, मस्त फ्राय होत आहे. चिल्ली बनवतो, कोबी टाकलेली आहे आणि जे काही सॉस लागतात ते पण टाकलेले आहेत. मस्त की फ्राय करायचं आहे. हा चिल्ली बनवते आमचा दादा. दादा आमचा शेफ आहे. लाल मिरची पावडर, मग आली शेजवान चटणी. सगळ्यात शेवटी आपण टाकलेला आहे राईस. आणि आता आपला बंद आहे फ्राय राईस. आपली आता इकडे बनत आहे चिकन चिल्ली. त्यासाठी आपले चिकन आहे ते फ्राय होत आहे. चिकन फ्राय करताय ना. आणि तिकडे काय आहे? कलेजी फ्राय.
क्या बोल रहे?
अरे वा मस्त, मालकरी आहेत.
आमचं पेशा आहे चिकन चिल्ली बनवायला का
मग काय दादा आमचे आचार्य आहेत ना. हा, सगळं बनावं लागतं.
देवाने सांगितलं कोणाचा आत्मा मारू नका.
बरोबर. इकडे मस्त मित्र आता चिकन फ्राय करून झालेले आहे आणि चिल्लीसाठी चिकनचे छोटे छोटे असे पीस करतायत. तर सगळं पार्टीचं जेवण बनवून झालेलं आहे आणि सगळ्यात आपली शेवटी बनते ती चिकन चिल्ली. आणि इकडे सगळे कोतवालकर आहेत, चिकन चिल्ली बनवत आहेत. चिल्लीसाठी लागणारे सगळे सॉस, जे मसाले आहेत ते टाकून आपण आता ग्रेव्ही रेडी केलेली आहे. आता त्यामध्ये आपलं जाणार आहे चिकन जे आपण फ्राय केलेलं आहे. हा मित्रांनो पाहताय तुम्ही की आपली मस्त चिकन चिली तयार झालेली आहे, एकदम स्पायसी अशी.
चला ये भैया मोरीवाले उठा.
तर फायनली मित्रांनो जेवण पूर्ण आपलं तयार झालेलं आहे, जे पार्टीसाठी बनवलेलं आहे. पाहिलंच तुम्ही की खूप सारे आयटम बनवलेले आहेत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत नदीवरती, जिकडे आपली party, तिथे जाऊन आपल्याला एन्जॉय करायची आहे. आणि माझे बाबा आहेत माझ्यासोबत, पहिल्यांदाच आलेले आहेत party करण्यासाठी. बाबा आमचे कधीच नाही येत, आता पहिल्यांदाच आलेले आहेत. म्हटलं चला जाऊन येऊया नाही का, कारण गावातल्या सगळ्या माणसांसाठी party आहे.
अजून येत आहेत खूप सारी लोक. आम्ही पण आलो, सगळी मुलं पुढे गेलेली आहेत पोहण्यासाठी. आणि आपलं आता जेवण पण येत आहे जे आपण बनवलेलं आहे ते. चला मस्त एन्जॉय करूया आज आपण आपल्या रानातली party. कसं वाटतं तुम्हाला party करतात मुलं आमची?
मस्त वाटतो.
छान वाटतं ना?
हो.
मग नाराज नाराज का आहात?
सुस्ती आली.
<laughs> दारू नाही. <laughs> बाबा काय बोलताय, दारू नाही आहे. हा ना, party असेल तर पाहिजे ना थोडीफार आहे ना, मग तेव्हाच party बनते आहे ना. आहे ना, पण सगळे आयटम आहेत ना सगळे, ते एन्जॉय करायचे आहे ना मित्र. दारू काय करायचे मग. आमच्या नदीवर जाण्यासाठी बघा मस्त रस्ता आहे.
डॉगी आला पाठीमागे.
डॉगी आला, ये ये, पट्टाला आला ना, ये ये, डॉगी आला. चला, त्याला नको का party करायला? रस्ता चांगला आहे ना, त्यासाठी काही गाडी वगैरे सगळं काही जातं. हे पहा मित्रांनो, रिक्षा आहे, रिक्षामधून आमचं जेवण चाललेलं आहे नदीवरती. मित्रांनो, आम्ही पार्टीसाठी आमच्या नदीवरती आलेलो आहोत आणि खूप सारी बच्चा party आहे, ती पोहण्यासाठी गेलेली आहे. आणि इकडे आमचं जेवण आहे ते पण आणलेलं आहे. आणि इकडे महिला मंडळ पण आहेत, सगळी गावची मंडळी आहे. आणि त्यासोबत आमचा आलेला आहे Tommy. Hello hello hello.
पत्रावले आहे आपले.
पाहताय तुम्ही की सगळी अंगत पंगत बसलेली आहे मुलांची, मुले पोहून आलेली आहेत आणि जेवणासाठी. मित्रांनो इकडे पंगत बसलेलीच आहेत, पण इकडे काही जण जेवत आहेत. ते मला वाटतंय की व्हेज वाले आहेत. व्हेज वाले. इकडे आमचा निलेश दादा, इकडे आमचा आदिनाथ दादा आहे, इकडे आमची रिद्धी आहे आणि इकडे व्हेज वाल्यांचं आहे पनीर चिल्ली आणि फ्राय राईस. दा कसं झालंय?
मस्त, एकदम मस्त.
छान झालंय. आणि इकडे सगळी बच्चा पार्टीची पंगत आहे, ते आहे नॉनव्हेज वाले. जेवण वाढायला आता इकडे सुरुवात केलेली आहे. पार्टीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि इकडे बघा सगळ्या महिला मंडळ आहे. इकडे आमचा दादा आहे. कसं आलाय सांगाल की नाही?
तू पण खाऊन बघ, नंतर मग समजल.
दादा बघ, हे शेवटला खाणार आहे ना. मग कसं आलाय?
तोपर्यंत आम्ही खाऊन घेतो.
मस्त आलाय ना? हा, आया खतम सुद्धा केली. हा, कशी झाली?
चांगलं.
चांगली आले ना? खाऊन दाखव वरती बघून. मस्त आले ना?
कशी झाले कोण कोण सांगेल? मस्त आले. इकडे आमचा श्रीकांत दादा आहे. छान झाले ना? कशी झाले चिकन चिल्ली? एक नंबर ना? इकडे आमचा भाई दादा आहे. कसे झाले?
एकदम मस्त कडक.
कडक ना? खा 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 मस्त पैकी. इकडे आमचा साई, साई कसे झाले? मस्त. इकडे आमचा श्रवण दादा आहे. इकडे दादा आहेत. कसे झाले? आणि मस्त मित्रांनो ऊन पडलेलं आहे बघा ना, किती किती मज्जा असते ना रानामध्ये जेवण आणून बनवून खायची. बनवलं तरी अजून बेस्ट लागतं आणि आणून आपण इकडे खाल्लं तरी पण एकदम बेस्ट. आता चिकन चिल्ली झाली, आता इकडे मुलांना राईस वाटत आहेत, जो चिकन राईस बनवलेला आहे. इकडे साईचे पप्पा कसे झाले हो? की बच्चा party जेवून झालेली आहे. पोट भरलं की नाही? भरलं ना? मग आता काय खाताय? कुरकुरे. मज्जा आली का? आली ना? आमचा हा वीरू आहे बघा कसा चिप्स खातोय. तर मित्रांनो पाहताय तुम्ही की आता सगळी गावची मंडळी ती जेवल्यानंतर इकडे सगळी पोहण्यासाठी गेली. त्यामध्ये महिला आहेत, मुलं आहेत, पुरुष आहेत आणि मोठी मुलं पण आहेत. सगळे एन्जॉय करत आहेत, पाहताय तुम्ही. आणि मस्त मोठाच्या मोठा तिकडे वॉटरफॉल आहे. इकडे पाणी अडवल्यामुळे पूर्ण खदूळ पाणी येत आहे. बघा ना किती मुलं एवढी एन्जॉय करतात ना मित्रांनो, खूप मस्त.
I never really know what's going on. Look at me sometimes.
So मस्त मित्रांनो, आता party आम्ही एन्जॉय केलेली आहे. मस्त पाण्यामध्ये पण थोडंसं उभं राहून किंवा जी मुलं एन्जॉय करत होती त्यांना आम्ही बघून आम्ही पण एन्जॉय केलेला आहे, कारण आम्ही भिजत नाही. आज आमची सानुदी पण पोहली नाही, आम्ही कोणीच पोहलो नाही, फक्त आमचा श्रवण दादा आहे तो पोहण्यासाठी गेला आणि मस्तपैकी जेवलो. party खूप मस्त होती, एकदम झकास होती, जेवण अप्रतिम होतं, नाव ठेवण्यासारखं काहीच नाही. मुलांनी मस्त जेवण केलेलं. Thank you so much कोतवालकरांना.
मला पहिले भात चांगला वाटत होता पण नाही वाटला, म्हणून मी थोडासाच भात खाल्ला. ते काकाने मला थोडा जास्त भात दिलेला, म्हणून मम्मीला सांगितलं की मम्मी तू थोडा भात घे, कारण की माझं पोट एवढंच आणि मम्मीचं पोट केवढा.
<laughs>
आणि चिकन चिली तर मला खूपच आवडली.
मग आवडली ना चिकन चिल्ली? हा मस्त एकदम.
तर मित्रांनो चला आता आम्ही घरी चाललेलो आहोत. अजून खूप सारे लोक आहेत, ते पोहत आहेत, एन्जॉय करत आहेत, त्यांना पोहू द्या, आपण घरी जाऊया कारण आम्ही थकलेलो आहोत आता सकाळपासून. तर मित्रांनो कसं आहे, रानामध्ये येऊन जेवण बनवून किंवा जेवण आणून खाण्याची मजाच वेगळी असते नाही का? सानू दीदी कसं वाटलं?
भारी होतं, पण पवायला नाही भेटलं.
भारी होतं ना? पोवायला नाही भेटलं. <laughs> नेक्स्ट पार्टीला पोहे ना, त्या दिवशी पोहली ना. तर मित्रांनो चला हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त. Okay tata, bye Bye.
Okay, bye.